असतील, अनेक कुस्ती संघटना आहेत त्यांच्यावरती होताना दिसतोय. एकंदरीत त्याची जी चूक ही खूप मोठी आहे, त्याचा कशा प्रकारे फटका हा महाराष्ट्राच्या कुस्तीला बसू शकतो?
सिकंदर शेख हा फार चांगला पैलवान आहे, उत्कृष्ट पैलवान आहे, परंतु फक्त कुस्तीमध्येच उत्कृष्ट असणं किंवा पदक मिळवणं किंवा य- यशाच्या शिखरावर पोहोचणं एवढं पुरेसं नाही आहे. त्यासोबतच तुम्ही तुम्ही कसे वागता, तुमचा स्वभाव कसा आहे, त्या त्याचा फार मोठा परिणाम हा समाजावर होत असतो. याची काळजी त्या मल्लाने घ्यायची असते आणि त्या ते घेत असताना त्याचे जे गुरु आहेत, कोच आहेत, यांचाही त्याचे त्याच्यामुळं ह्या वाईट गोष्टीमुळं त्यांचंही नाम बदनाम होऊ शकतं, ह्याची काळजी त्या मल्लाने घ्यायची असते.
आज खरं पाहायला गेलं तर कुस्तीमध्ये अनेक प्रकारचे वाद होतात, अनेक मल्ल्यांची नावं सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये नोंद केली जातात, परंतु अशा प्रकारे अवैध शस्त्रांची तस्करी करण्यामध्ये प्रथमच नाव आल्याचं दिसतंय. त्याचा कितपत परिणाम मल्लांच्या कारकिर्दीवरती होऊ शकतो?
फार मोठा परिणाम, वाईट परिणाम हा होऊ शकतो. कारण हा हे ब- कुस्तीच्या स्पर्धामध्ये कुस्तीचे कुस्ती खेळत असताना पंचांकडून होणाऱ्या समजा चुकीमुळे काही प प कुस्तीवर अन्याय, मल्लांवर अन्याय झाला तर तो वादा वादामध्ये एफ आय आर पण झालेले आहेत, परंतु ते अंतर्गत कुस्ती संघटनेच्या अंतर्गत असू शकतात. त्याचं फार इतकं टोकाला जायचं काही का कारण नाही. पण हे संपूर्ण ह्या म्हणजे ही जी घटना आहे ही एक गुन्हे गुन्ह्याची घटना आहे आणि एका इतक्या चांगल्या पैलवानकडून असा अशा असा गुन्हा होणे हे अपेक्षित नाही आहे. याचा फार वाईट वाईट परिणाम, दूरगामी वाईट परिणाम महाराष्ट्राच्या कु किंवा भारताच्या कुस्ती क्षेत्रावर होऊ शकतो. तर फार मोठं नुकसान होऊ शकतं.
खरं पाहिलं गेलं तर सिकंदर शेखचा जो कुस्तीचा खेळ आहे त्या खेळाचे अनेक मल्ल हे चाहते, अनेक कुस्ती शौकीन सुद्धा त्याचे चाहते, त्याच्याकडून अशा प्रकारची चूक होणं हे कितपत घातक वाटतं?
ते तेच सांगितलं मी की आता की तो कसं आहे, एखादा आता सिकंदर शेख आहे, तो दिसायला एवढा स्मार्ट आहे, त्याचा खेळ इतका आक्रमक खेळतो, त्या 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 गुण गुणामुळं त्याचे अनेक चाहते आहेत, चाहता वर्ग आहे, त्याचे फॉलोअर्स आहेत. अशा वेळेला ते तो त्या लोकांचा तो आयडॉल असतो आणि आयडॉल आयडॉल म्हणून कसं असतं की त्याचं अनुकरण करत असतात. नवोदित मल्ल असतील, नवोदित खेळाडू असतील, त्याचं त्याचं अनुकरण करत असतात. आणि असं असताना त्याच्याकडून जर ही चूक घडली तर त्या ते त्याचा दूरगामी वाईट परिणाम, नकारात्मक परिणाम हा कुस्ती क्षेत्रावर होऊ शकतो. आणि त्याच्यामुळं नवोदित येणारे मल्ल आहेत, त्यांचे पालक आहेत त्या नवोदित मल्लांचे, ते सुद्धा विचार करू शक विचार करू शकतात की बाबा जर हा जर असं करतो तर मग आपल्या मुलांना मुलांना भविष्यात काय चांगलं करण्याची अपेक्षा कशी करायची. त्यामुळं हेच मोठं नुकसान कुस्ती कुस्ती क्षेत्रामध्ये होऊ शकतं.
आजवरचा भारताचा इतिहास आहे, भारतातले आणि महाराष्ट्रातले अनेक पहिले हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती कुस्तीचा खेळ खेळलेत, अनेक पदकं सुद्धा मिळवलेत. महाराष्ट्र केसरी जे अनेक पैलवान आहेत त्यांना सुद्धा शासकीय सेवेमध्ये नोकरी सुद्धा मिळाली आहे. सिकंदरींनी सुद्धा काही काळ सैन्य दलामध्ये नोकरी केली होती, परंतु असं त्याच्याकडून होणं अपेक्षित होतं का? त्याला सुद्धा आगामी काळामध्ये महाराष्ट्र सरकारकडून नोकरी मिळाली असती.
त्याच्या ह्या गुण कौशल्यावर त्याला आर्मीमध्ये नोकरी पण मिळाली होती. तो तो तिकडे जॉईन पण झाला होता, परंतु तिथं तो रमला नाही. तो रमला नाही आणि इकडं आला. त्यानंतर हे असे कुस्त्या केल्या त्यांनी. वास्तविक पाहता खरं पाहिलं ना तर सिकंदरच्या कुस्त्या त्या स्पर्धातल्या स्पर्धेतल्या कुस्त्या सोडल्या तर ज्या मैदानी कुस्त्या आहेत किंवा त्या उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा इकडच्या इकडचे मल्ल इकडे येऊन त्याच्याबरोबर जे कुस्त्या खेळत होते त्या बऱ्याचशा कुस्त्या, जास्तीत जास्त कुस्त्या अशा शंकास्पद होत्या. म्हणजे आपण म्हणतो त्याला नोरा म्हणतो, अशा कुस्त्या असायच्या. परंतु त्याच्यावर डोळा झाक करून सुद्धा त्याला लोकांनी डोक्यावर घेतलं आणि तो इतका लोकप्रिय झाला. परंतु याचा त्या त्याच्याकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती आणि त्याला काही हे करायची गरज पण नव्हती. कारण शासनाकडून या लेवलच्या मल्लांना, या लेवलच्या खेळाडूला सगळ्या प नोकरी मिळतात. नोकरी मिळाल्यानंतर तुमचा पुढचा पोटापाण्याचा प्रश्न भाग भागू शकतो. मग या अशा गोष्टी करायचं काही कारण नाही. त्यामुळे ह्या हे जे कसं आहे हे शिकवण आहे नाही, ही गुरुकडून किंवा वस्ताद म्हणतो आपण, कोचकडून, ह्या यांच्याकडून मिळालेले असते. आता तो मल्ल किती घेतो हे त्याच्यावर आहे. त्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्याला आज दिसतोय. याचा फार मोठा वाईट परिणाम हा कुस्ती क्षेत्रावर होऊ शकतो.
सिकंदर शेखचे नाव जरी पंजाब पोलिसांमध्ये आलं असलं तरी महाराष्ट्रामध्ये सिकंदर शेख मूळचा तो महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्रामध्ये राहतो. अनेक मल्ल त्याचं अनुकरण करतात, त्याच्या संपर्कात सुद्धा आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारचं काही विघातक कृत्य झाले असण्याची शक्यता नाकारता येते.
काही नाकारता येत नाही ना, कारण त्याचा ज्याशी संबंध, त्याच्यावर विश्वास आहे सगळ्यांचा. त्याचे त्याचे ज्युनियर सहकारी आहेत, काय आहेत ते ते जे आहेत ते त्यांना ते त्याच्यावर ह्याच्यावर सिकंदरवर त्यांचा विश्वास आहे. एखादी काही गोष्ट कशी त्या विश्वासा विश्वासा खातीर विश्वासाच्या माध्यमातून कुठली गोष्ट गोष्ट घडू शकते. पण आता हे आत्ता आपण फक्त एक अंदाज बोलू शकतो, पुढं पोलीस तपासामध्ये त्याचं पुढे निष् निष्पन्न होईल आहे किंवा नाही.
तर पाहायला गेलं तर महाराष्ट्र कुस्तीगीर संघटना, महाराष्ट्र कुस्ती परिषद या ज्या संघटना आहेत कुस्ती क्षेत्राशी संबंधित, या संघटना आता सिकंदर शेखच्या नावामुळे त्याचा महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रावरती मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याच्या खेळावरती महाराष्ट्रामध्ये बंदी आणू शकतात का?
या अशा कृत्याचा कृत कृत्याचा संघटनेकडून निश्चितच त्याच्यावर कारवाई होणार. कारण संघटना महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद, महाराष्ट्र कुस्तीगीर संघ या संघटना आहेत, त्यांना त्याची दखल घ्यावी लागेल ना. कारण दुसऱ्या मल्लांवर त्याचा परिणाम होऊ नये, कुस्ती क्षेत्राचं नुकसान होऊ नये, त्यासाठी काही त्याच्यावर बंधन टाकणं किंवा त्याच्यावर काही कारवाई करणं हे त्यांचं कामच आहे.